भालेराव सर, जावेदभाई कुरी असेल, आपण सर्वांनी अनुभवले आहे. आपण फार भाग्यवान आहोत की आज आदरणीय देशाचे नेते आमचे वासनिक साहेब तुमच्या सर्वांसोबत संवाद साधायला आणि आपल्या भागामध्ये हा विजयाचा संकल्प करण्यासाठी तुमच्या साक्षीने या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आणि म्हणून त्यांच्यासाठी मी म्हणेल की छोटे बड़े को गले लगा के चलते हैं, छोटे बड़े को गले लगा के चलते हैं, दरिया अपनी रवानी में चलता है, दरिया अपनी रवानी में चलता है, जमाना क्या करेगा उसके कद का अंदाज, जमाना क्या करेगा उसके कद का अंदाज, वो आसमां है फिर भी सर झुका के चलता है, फिर भी सर झुका के चलता है. आदरणीय साहेब, आपण या मतदारसंघासाठी दोन दिवस दिले. जिल्ह्यामध्ये गेल्या तीन दिवसापासून आपण आहात. पहिल्या दिवशी दहा सभा आपण प्रत्येक पंचायत समिती गणामध्ये घेतल्या. आजही सकाळपासून आपली ही पाचवी सहावी सभा या मतदारसंघामधील सर्व कार्यकर्ते आणि जनतेला त्यांचा संवाद साधत, त्यांची साथ घालत या मतदारसंघात परिवर्तन निश्चित होणार. होणार की नाही? आज माझ्या बरोबरीनं राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, रिपाई गट, मित्रपक्ष, सर्वच कार्यकर्ते, सर्वच नेते ताकदीनं उभे आहेत. पण ज्या ज्या गावात आम्ही जातो आहे त्या त्या गावात उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळतो आहे.